चला बघूया. एका खोक्यात 500 अंडी आहेत. काय म्हटलं इथे? एका खोक्यात 500 अंडी आहेत, 3/25 अंडी फुटलेली आहे आणि उरलेल्यापैकी 4/5 अंडी विकल्या गेलेली आहे. तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती? लक्ष द्या, एका खोक्यात 500 अंडी आहेत आणि 3/25 अंडी फुटलेली आहे आणि जे उरलेली अंडी आहेत त्यातली 4/5 अंडी विकल्या गेलेली आहे. तर जे 500 अंडे होते त्यातली उरलेल्या अंड्यांची संख्या किती? इथे आपल्याकडे ऑप्शन दिलेलं आहे A 18, B 88, C 40 and D 36. तर चला बघूया आपण की जर 500 अंडी असताना 3/25 अंडी फुटली आणि उरलेली 4/5 अंडी विकल्यानंतर अंडी किती उरतात? तर चला बघूया, एक सिंपल सोल्युशन बघूया की एका खोक्यात किती अंडी आहेत. आणि सर्वप्रथम लिहू आपण एका खोक्यात 500 अंडी. किती अंडी आहे? एका खोक्यात 500 अंडी. त्यापैकी फुटलेली अंडी किती? ते म्हणतात की 3/25. ठीक आहे, त्यांनी काय म्हटलं, एका खोक्यात 500 अंडी आहे आणि त्यात फुटलेली अंडी 3/25 आहे. म्हणजे इथे आपण काय करूया, सर्वप्रथम आपण फुटलेल्या अंड्यांची संख्या, आता इथे फुटलेल्या अंड्यांची संख्या काढूया. तर जर यांच्याकडे आपल्याकडे 500 अंडी पैकी 3/25 अंडी फुटल्या गेली, कळलं का? म्हणजे 500 अंड्यांपैकी 3/25 अंडी फुटल्या गेली. म्हणजे आपण कसं करूया, 25 1 25, 25 2 50, that is mean 20 multiple 3, that is mean 60 अंडी. म्हणजे सांगायचे तात्पर्य की एका खोक्यात जेव्हा 500 अंडी होती तर फुटलेली अंडी जी होती ती किती? 500 पैकी 3/25 म्हणजे 60 अंडी फुटली. ठीक आहे, किती? 60 अंडी फुटली. म्हणजे आता त्यांनी काय म्हटलं, मग उरलेल्या अंड्यांपैकी 4/5 अंडी विकली. म्हणजे उरलेल्या अंड्यापैकी आता इथे काय 60 अंडे फुटले म्हणजे किती? 500 अंड्यांपैकी 60 अंडे फुटली, 60 अंडी फुटली. म्हणजे काय करू आपण, 500 मायनस 60, तर याचे आन्सर होईल 0 0 0, 7 6 4, म्हणजे 440. कळलं का? म्हणजे 500 अंड्यांपैकी जेव्हा 3/25 अंडे फुटली तर त्यांच्याकडे म्हणजे किती? 60 अंडे फुटतात. म्हणजे 500 पैकी जेव्हा 60 अंडी फुटलेली आहे. 500 पैकी 60 अंडी फुटले म्हणजे त्यांच्याकडे किती उरले? 440. तर ते म्हणतात की जर 440 अंडी उरलेली आहे तर त्या 440 अंड्यांपैकी किती? 4/5 अंडी विकल्या गेली म्हणतात. तर आता पुढे बघूया आपण. 440 थोडं मी रब करतोय, ब्लॅकबोर्ड छोटा आहे. ओके, तर आपल्याकडे काय झालेलं आहे की एका खोक्यात 500 अंडी होती आणि फुटलेली अंडी 3/25 म्हणजे आपण 500 पैकी 25 म्हणजे सरळ सरळ 60 अंडी फुटलेली होती आणि त्यापैकी 440 अंडी आपल्याला म्हणजे उरली. कधी? 60 अंडी फुटल्यानंतर. तर आता बघूया आपण की जेव्हा आपल्याकडे 440 अंडी उरली तर त्यांनी काय म्हटलं की उरलेल्या अंड्यांपैकी 4.5 किंवा सॉरी 4/5 अंडी विकल्या गेली. म्हणजे उरलेल्या अंड्यांपैकी 4/5 अंडी 4/5 अंडी विकली. म्हणजे मला सांगा की 440 अंडी आपल्याकडे उरली, त्यापैकी त्यांनी 4/5 एवढी अंडी काय केली? विकली. म्हणजे विकलेली अंडी, विकलेल्या अंड्यांची संख्या. ठीक आहे, तर मग आपण काय करू, 440 पैकी किती? 4/5 म्हणजे 5 8 जा 40 and 5 8 जा 40 मल्टिपल 4. ह्याला करतात 5 8 जा 40 and 5 8 जा 40, 88 multiple 4, that is mean 4 8 32 2 हातचे 3, 4 8 32 3 35. म्हणजे त्यांनी किती अंडी विकली? विकलेल्या अंड्यांची संख्या होती 352. कळलं? त्यांनी अंडी किती विकली? 352. उरलेल्या अंड्यांपैकी 4/5 अंडी विकली म्हणजे 352 अंडी त्यांनी विकली. तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती? एवढा लक्षात की उरलेल्या अंड्यांपैकी कशा 4/5 अंडी विकली म्हणजे 440 पैकी 4/5 अंडी म्हणजे 88 multiple 4, that is mean 352 अंडी त्यांनी विकली. तर काय म्हणतात, तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती? ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे उरलेले अंडे किती होते? 440. किती होते उरलेले अंडे? 440 आणि विकलेले 352. ठीक आहे, तर थोडं रब करताय. तर उरलेली अंडी ठीक आहे 440 आणि विकलेली अंडी किती? 352. म्हणजे सरळ सरळ 440 वजा 352 म्हणजे शेवटी उरलेले अंडी. उरलेले अंडी म्हणजे काय?
440 पैकी 352, 440 उरलेले होते त्यापैकी विकले 352 म्हणजे किती? 4/5 अंडी. तर सरते शेवटी म्हणजे अंडे फुटल्यानंतर उरलेल्या अंड्यांपैकी 4/5 काढले ते 352 आणि त्यानंतर आता हे विकल्यानंतर किती उरतात? तर बघा, 440 मधून आपण 352 काढू, 10तनं 2 गेले 8 राहिले, ठीक आहे, हाचे 1, 14तनं 6 गेले, म्हणजे इथे 14तनं काय करू आपण, सॉरी 5 करूया. लक्ष द्या, 440 वजा 352 ते 8 आणि ते 14 आणि 6, 8 6 14 आणि ते 0 म्हणजे 1 80 1 म्हणजे 88. तर मला सांगा की एका खोक्यात 500 अंडीपैकी 325 अंडे फुटल्यानंतर आणि त्या उरलेल्या अंड्यांपैकी 4/5 अंडी विकल्यानंतर उरलेल्या अंड्यांची संख्या किती आहे? 88. तर उरलेल्या अंड्यांची संख्या 88 आहे. कळलं? तर आपलं ऑप्शन आहे बी. कळलं का तुम्हाला हे? I hope तुम्हाला हे कळलं असेल. जर आवडल्यास नक्कीच लाईक अँड शेअर नक्की करा. तर चला भेटूया एक नवीन उदाहरणासोबत. तोपर्यंत have a nice day.